नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन व्हिडिओ. पाहू शकता, मी पात टाकून तुम्हाला ही छानशी अशी रेसिपी करून दाखवणार आहे. इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये मी टाकून घेते मोहरी. मोहरी छान तडतडली, थोडे जिरे टाकून घेऊ. जिरे पण छान तडतडले की आपण टाकून घेऊ लसणाची पेस्ट. नंतर टाकून घेऊ आपण कांदा आणि हिरवी मिरची. छान याला परतून घेऊ आता. असं परतून झालेलं आहे. यामध्ये टाकून घेते मी पात. हे पण आहे यामध्ये अशी परतून घेते मी. इकडे मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर पण मी मध्ये टाकून घेते. तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता यामध्ये, लाल तिखट. हिरवी मिरची टाकलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. पात पण छान परतून झाली आहे. यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते टाकून घेते. तो पण परतून घेते. यामध्ये टाकते मी आता पाणी. याला छान उकळी येऊ देते पाण्याला मी. यामध्ये हळद आणि नमक टाकून घेते. खूप टेस्टी लागते हे बेसन. नुसार मी नमक टाकून घेते. याला मी उकळी येऊ देते छान. मस्त अशी उकळी फुटली पाण्याला. यामध्ये मी थोडं थोडं बेसन टाकून असं याला हटून घेते असं. खूप टेस्टी होते बेसन, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पण करून पहा असं बेसन. तुम्ही अगोदरच करता का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ तुम्ही ठेवू शकता.
याच्यासोबत शिळी भाकरी खावं, खूप छान लागते. पाहू शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.